रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आपल्या विरोधात यांना पाच पक्ष एकत्र करावं लागले.
भांबुर्डी माजी सरपंच. बोला.
आपल्याला भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी जाहीर झाली पंचायत समिती गटातून.
हो, भांबुर्डी गणात.
तरी आपण माजी सरपंच पहिले असल्यामुळे आपण भांबुर्डी गावात बऱ्याच कामात चांगलं लक्ष देऊन काम केले.
हो, घरकुल वगैरे आपण 350 आणले होते त्यावेळेस 2014ला.
आणि गावातून कसा प्रतिसाद आपल्याला?
गावातून चांगला प्रतिसाद आहे. समोर कोण आहे काय गाववाल्यांनी सांगितलंय बघायचं नाही, तुम्हाला पक्षाचं तिकीट मिळतंय, मिळणार आहे आणि मिळालंय. त्याच्यामुळे मी कुठल्याही लोकांच्या ह्याला बळी न पडता पक्षाच्या आदेशानुसार चालणार आहे.
रामभाऊ सातपुतेचं आपण कट्टर समर्थक म्हणून मानलं जातं.
कट्टर समर्थक.
तर आपलं काय विजन असणार आहे समोर पुढं? समजा पंचायत समिती आपण गणातून निवडून आला तर जनतेला काय आव्हान कराल तुम्ही?
आता योगायोगानं जर आपली बीजेपीची जर सत्ता आली आणि येणारच आहे, सत्ता आल्यानंतर पहिल्यांदा मी भावाला बोलवून घेतलंय सगळं, भांबुर्डीतलं कुठलंही काम राहणार नाही. आणि आम्हाला सांगितलंय त्यांनी की भांबुर्डीतनं जर 500 मताचं लीड मिळालं तर 5 कोटी रुपये तुम्हाला आम्ही बक्षीस देऊ तुमच्या गावाला, असं त्यांनी जाहीर केलेलं आहे आमच्यापाशी.
आता भांबुर्डी सहित आपल्याकडे जवळपास 6 गाव आहेत.
6 गाव आहेत.
6 आपल्या भांबुर्डी नवीन गण झाल्यामुळं भांबुर्डी पंचायत समितीसाठी 6 गाव आहेत. तर
भांबुर्डी, येळीव, पुरंदावडे, सदाशिवनगर, तमसदवाडी आणि मारकडवाडी.
तर 6
आणि 6ची 6 गावानं फुल प्रतिसाद दिलाय मला. 5 गावातनं तर एकही फॉर्म आलेला नाही. फक्त या मार्केटवाडीतनं रणजित मार्केटचा फॉर्म आहे, पण ते आता काय पक्ष जे काय ठरवल ते आम्हाला मान्य असेल.
विरोधकाचं काय आव्हान नसेल आपल्याला असं वाटतं?
विरोधकाचा काय संबंधच नाही की विरोधकच माहित नाही या 6 गावाला कोण आहे.